नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Kharatmummy YouTube चॅनलवर. तर आता सात वाजले, म्हणजे सकाळपासून नव्हता घेतला पण आता घेतलाय. आणि चार पाच दिवस झाले मी बबलीकडेच होते, मला बरं पण नव्हतं आणि आता बरं वाटलंय. मग खूप दिवसानंतर मी आली ऑफिसला आणि आता प्रिया आणि प्रीतम घरी आले. किट्टू जवळ विशाल होता पण आता ते सगळे आले आणि कोमल आणि बॉबी पण येतात.
ते येणार आहे थोड्या वेळाने आता.
हा ना, थोड्या वेळानं आता काय जेवणाचं करावं आणि काय नाही. आता सात वाजले,
आता सात वाजले, मग कधी बनवावं ते कधी काय करणार आता?
काय तयारी करावं, कसं करावं, माझं तर डोकंच चाला ना आता. आता डाळ भात टाकू का? डाळ भात आणि काही सुकं चिकन वगैरे.
हा, चिकनच बनव सुकं.
हा तर काय
डाळ भात आणि चिकन, लोणचं, पापड.
आता एवढं बरं, एवढं बी करा लोणचं पापडचं काय नाही, पण सगळ्या बॉबी तर खात नाही भात, डाळ पण नाही खात, त्यांना तर ज्वारीची भाकर लागेल.
ज्वारीची भाकर का बनव ना मग.
हा,
ते आज आहे ना Mother day आहे, त्यामुळं आज येणार आहे ते.
Mother's day
हा, <laughs> आपल्याला माहीत नाही.
त्याच्यामुळे कोमलला नाही, मला त्यांनी सकाळीच फोन केलता, बॉबीने केला, कोमलने केला, प्रियाने आणून ठेवलं असतं, पण आपण इकडे आलो आता.
मग काय आणून ठेवलं असतं ना काही.
मग वाटलं की नाही, बबलीचा फोन आलता ना मला चार वाजताच आलता की मम्मी मी घरी येते, म्हटलं लवकर ये तू.
मला कुठं माहिती, मला सांगितलं असतं तर मग मी म्हणलं.
तर मी सांगितलं हो बाबा मी येते, तू किट्टूला सांभाळ, विशाल आहे पण किट्टूची काळजी घे. तिने काय किट्टूला, ती असल्या मला टेन्शनच राहत नाही किट्टूचं.
नाही, तिला जीव लावत त्याला.
ती एवढा जीव म्हणजे मला म्हणजे मला सोडून देतोय, पण ती नसली का मग माझा जीव थोडासा हे राहतो.
तोच तिच्या मागं राहतो, मग आईला देतो सोडून.
म्हणजे पप्पा आणि विशाल कसा माणूस आहे, त्यांना पटकन त्याला काय लागतं काय नाही एवढं हे होत नाही ना, करतात सगळे जीव सारखाच लावतात. पण ती कसं आहे बराबर टाइमशीर त्याला जेवण देते, म्हणजे काय खायचं माझं माझं जसं आहे ना तसंच बबलीचं असतंय.
हा, ते खेळता खेळता खाऊ घालते त्याला.
हम्म तर त्या टायमाला मग तिला तो बराबर बोलतोय, आतू मला हे खायचंय, आतू ते खायचंय, हे बनवून दे ते बनवून दे. मग तिच्याकडे होतं तर बाबा चार दिवस तिचं ती बसलीच नाही, कंटिन्यू उभीच होती कामातच.
<laughs>
आणि मला थोडं पण बरं नव्हतं, मग मी काही काहीच केलं नाही.
इंजेक्शन घेतलं, सलाईन घेतले.
हा, माझे सगळं चेक वगैरे केले, हा सर्व रिपोर्ट वगैरे आले ते पण दाखवते तुम्हाला. तर प्रीतम मला बोलले आता मग मी टेन्शन घेऊ नका कसल्या काही गोष्टीचं, तुम्ही बरे राहा.
हसत खेळत राहायचं. काय जीवनात आहे ना, काय हसून खेळूनच राहायचं.
पहिला तुम्ही हसत होता, हा ना, पहिला हसत होता तसेच हसत राहा, नाहीतर उगाच आजार बिनकामाचं घेरण तर मग आम्हाला कोण आहे, असं काही हे करू नका.
आपल्याला त्यांच्या बगैर कोण आहे ना, त्यांच्या त्यांना पण आपल्या बगैर कोणी नाही.
हा ना, पण आता पोरांना असं वाटतं ना की आई पाहिजे सगळ्यांनाच.
मग
तर मी म्हटलं नाही मी टेन्शन घेणार नाही, कारण की त्यांनी माझे सर्व हे केले रिपोर्ट वगैरे. बघा ना, दोन तीन दिवस झालं सलाईन लावून लावून कसे हात झालेत माझे. हे बघा रिपोर्ट वगैरे सगळं, म्हटलं हात झाले पूर्ण हे होऊन गेलं. आणि लवकर माझी नस सापडत नाही आणि त्याच्यामुळे जास्त सूज येते.
हा, ते बारीक नशे वाली.
हा ना, काही चिकन चिली का काही बनवता का बॉबीसाठी? आता बॉबी
आता बॉबी तर पण आता त्यांनी सांगितलं नाही ना आपल्याला.
फोन करून विचारा बॉबीला काय खायचंय ते.
हा, त्यांना विचारतो.
हा, तर त्यांच्यासाठी प्रीतमचं काय नाही, प्रीतम जे असेल ते खातात, त्यांचं काय.
आता प्रीतम पण आले, बबली पण आली. आता नाही पण व्यवस्थित कर.
बॉबी डाईटवर आहे ना त्याच्यामुळे.
नाही करायचं, सगळ्यात सारखं करायचं, नाही तर मग एकाला हे असं
अहो बॉबी डाईटवर आहे ना, बॉबी आपलं जेवण खाईल का? तेलकट नाही खाणार ना, ते बिगर तेलाचं खातात.
नाही खाणार. मग जे आता त्यांनाच विचारतो आणि त्यांच्यासाठी बनवला मग
मग नाही तर कोथिंबीर, काकडी वगैरे, गाजर हे सगळं कट करून ठेवा, सलाड बनवा त्यांना जास्त.
सलाड करतो, सलाड.
मी एक ज्वारीची भाकर बनवेन त्यांना, मग बाकी त्यांना बोला.
हां, आणि बाकीचं काय असेल ते शिमला मिरची करून काहीतरी पनीर बिनीर काही.
हा शिमला मिरची वगैरे फ्राय सगळं.
पनीर चिली पण तशीच बनायची असते, चिकन चिली सारखीच.
मग बनवता का?
सांगतो मी तुला असं बनवतो का म्हणजे ते कसं आहे माहिती का, तुला शिकवलेली ना आता, तर तू तू हे करायचं आता, ते मला नाही विचारायचं.
बरं. हा नाही मी नाही शिकली, मी नाही शिकलेली.
नाही शिकायचं ना,
नाही नाही मला शिकायचं पण नाही.
का बरं नाही शिकायचं?
अरे नाही मी लय हे होते, काय कंटाळून येते, माझ्या डोक्यात चालत नाही काय कशात टाकावं.
हा नाही ना, पण ते पण म्हणतील ना आता इतकी दिवस म्हणून चिकन चिली बनवतो, तुम्हाला यायला पाहिजे ना Kharatmummy. मग काय आम्ही काय सांगायचं?
पण आज नाही, आज सात वाजले, माझ्यात आज थोडी पण ताकद नाही एवढ्याच.
मग असं असतं ते.
आपण सगळे मिळून माझी बबलीच हेल्प करेल, कोमलला लेट होईल, जेवण बनवूच तरी येईल, कारण तिच्यासाठी काय आपण जेवण बनवायचं टाकायचं का, आल्या आल्या खाईल लेकरू, ते आल्या आल्या किचनमध्ये घुसते, आपल्याला पण बरं वाटत नाही ना मला पण.
हा ना.
तर म्हणजे दहा बारा माणसं होतो ना आम्ही सगळे मिळून एकदाच, तर माझ्याच्याने एकटीच्यानं ना होत ना सर्व काही, एवढं उठलं बस.
एक आता एवढं मी असताना तुला एवढं एकटी, तू एकटीच कसं काय बोलतो? मी राहत नाही का?
आता
माझ्याकडून सगळे कामं करून घेता तुम्ही. हां
मसाला काढून घेते मग आज.
चला मसाला काढीन फक्त मी. चल
चिकन आणायचं का काय कोमल तर बोलत होती चिकनच.
का मटण आणा आज.
सात वाजले, आता मटण चांगलं नाही भेटणार. म्हटलं सात वाजले, कोमल बोलली नको सात आठ माणसं आणि मटण मग दोन किलो लागेल, एक किलो ना दीड किलो ना काय होणार नाही, दहा बारा माणसं आपण.
हां
तर बोलली दोन किलो लागेल मम्मी, जाऊ दे एवढा खर्च कशाला करते. म्हटलं अरे बाबा
बरं उद्या पण नाही करतात ना मग?
तुमच्यासाठी म्हटलं, माझं असं थोडे आई बापाला थोडं असं वाटतं की सात आठ असो का दहा असो, ते घरातलेच आहे सगळे, आणि बाहेरचे असले तर काय वाटत नाही ना, असं थोडे.
नाही ना, नाही ना, घरातच.
म्हटलं बघ तुला मटण खाण्याची इच्छा असेल तर मटण आणते. तर ती बोलली चिकनच आण मम्मी, नको एवढा खर्च वाढव.
हां
म्हटलं असं काय नाही खर्च, असं का बोलते खर्चाचा आणि खर्चाची बात नाही.
पण ते कसं वाटतं, ते कधीच नव्हती येते ना त्यामुळं.
मी पण सगळं आपण आणतो ना तिच्यासाठी, सर्व काय करतो माझ्या लेकरासाठी नाही का असं.
हां मग.
तसं तिला वाटलं जास्त तर आपण तर दोन किलो मटण लागेल, तिला वाटलं मम्मीची थोडीसं आजारी आहे त्याच्यामुळे कशाला जास्त खर्चात पाडायचे तिला, असं वाटलं असं.
हां तिला ते हम्म. तिला ते वाटतं.
तर बघा सारा काळोख झालाय, पूर्ण अंधार पडलाय बघा बाहेर, तरी आम्ही बसलेलो दोघ जण. का लवकर बी जाऊन काय हे होत नाही ना, बघा पूर्ण अंधार झालाय. तर चला आता निघतो आम्ही. तर चला घरी गेल्यावर भेटूया. तर चला आता आम्ही ऑफिसवरून आलो आणि माझं बाळ बबलीला विचारत होतं आई कुठे गेली. कसा विचारत होता दादा, कसा विचारत होता आई कुठे गेली?
आई कुठे आहे, आई कुठे आहे असं बोलत होता ना?
आई बबली तुला आई कुठे गेली काय बोलत होता? ऑफिसला गेली. मग तुला तू रडला तुकडं नाही रडला ना?
नाही आतुकड नाही रडतो,
हा आतुकडं नाही रडत माझं बाळ. मग आतुने तुला काय बोलली?
ती लय माई बाई आहे ती.
हा आता तुला काय काय बोलती, काय काय बोलती सांग.
क्रांती क्रांती.
क्रांती. अजून आलकडे अजून काय बोलती, अजून काय बोलती यार तू? लाडू. अजून पप्पी. हा बोलून दाखव, बोलून दाखव. हा अजून किती नावं ठेवती तुला, किती नावं घेती दिवसातून आतू तुझे सांग.
<laughs>
राजकुमार. अजून
सुंदर बोल.
अरे बापरे, चटी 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 गेली.
अरे बाबू, अरे <laughs>
चल त्याला कलिंगड खाऊ घाल बाई मी आता. चल तर चला आता तयारी केली बनवायची. सगळ्यात पहिला टाकते कांदा, चिकन फ्राय करते सुक्क.
लांब.
डाळ माझी झाली शिजून. आता असं आहे की बॉबीला बॉबीला खायचं नाही ना हे चिकन, तर त्यांना नुसतं बॉईल ठेवावं लागेल बॉबीला.
हा
हा हा आता बघा टमाटर टाकते मस्तपैकी, दोन तीन टमाटर टाकले.
बॉईल बॉईल ठेवून
मटणच आणणार होते पप्पा, पप्पा बोलले मी मटण घेऊन येतो.
मटण आणणार होतो पण मग टाइम पण झाला ना.
हा पण उशीर झाला आम्हाला हो, आम्हाला लय उशीर झाला. हे बघा सगळे कामं पडलेत आणि बबली आली होती घरी, पण बबलीला आपल्याला सांगू नाही वाटत ना, ती पण हा एवढे कामं नाही नाही सांग नाही सांगता येत ना तिला आपल्याला सध्या.
नाही ना ते आता <laughs> नाही ना, तिला नाही सांगत.
हे बघा
तिच्यावरचे माझ्याकडून करून घे कामा, तिच्यावरचे माझ्याकडून कामं करून घे.
आ काम म्हणजे करून घे, काय माझं एकटीच घर आहे का सगळ्यांचंच आहे ना, सगळ्यांचंच आहे.
हा पण मग तिला नको सांगू असं.
हा सगळ्यांनाच म्हणजे करून घ्या जाय, हे काय बोलणं आहे तुमचं, सगळ्यांचंच घर आहे, सगळ्यांचंच हक हे.
हा ते आहे म्हणा.
मग माझ्याकडून करून घ्या जा असं नाही बोलायचं. तिच्यावरचं मी करून घे
अगं पण तिला नको सांगू असं म्हणतो.
नाही ना, तिला कशाला सांगू, मला पण वाटतं ना तिला नाही सांगू. टाकते
चिकनमध्ये मीठ टाकतं का?
मग चिकनमध्ये टाकते, काय झालं तुमचं?
हां
तरी म्हटलं आता लोक कसे काय बोलले नाही,
नाही त्याच्यात नाही टाकत ना मी.
तुम्ही नाही टाकत पण मी टाकते. हळद मीठ पहिलेच चिकनमध्ये टाकून ठेवते आणि मग हे करेल.
असं
हा असं आहे ना माझं. मीठ टाकलं ना पाणी सुटून जाते सगळं.
असं असं का पाणी सुटतं,
हम्म. पाणी सुटतंय, डाळ टाकली, डाळीला तडका देते मस्त पैकी.
पण मिठाला पाणी सुटतं ना.
आता डाळचं सगळ्याची डिमांड आहे, तुम्हाला सांगू का?
हां
प्रीतम काय म्हणतात, त्यांच्याकडे जा नंतर ऐका तुम्ही.
हां
प्रीतम काय म्हणतात, डाळ तडका, ते डाळ तडका तुम्हाला येतोय भारीवाला, मिरची लसूण टमाटर सगळं कापून.
हां.
आणि बबली बोलते मम्मी प्लेन डाळ, फक्त राय जिरं आणि थोडासा लसूण, आणि मला तशीच आवडते. आता बबली बोल मी हा बबलीपुरती मी बनवते.
मग तिला ते तिला तेवढं दे ना करून. हां
हा तुम्ही बाकी प्रीतम कोमल बबली नाही विशालला, विशालला पण तशीच आवडते.
हां
कुठली आवडते विशालला? तुमची नका पाणी जातं ना त्याच्यामध्ये.
डायरेक्ट पलटी कर ना त्याच्यात.
डाळ तडका आवडतो विशालला पण.
पिळून टाकत असतं ते.
आता जाऊ द्या, टाकते असं. तुम्हाला डाळ तडका करायचा आहे. हा मग आता तुम्ही आताच बोलला तर आता पलटी मारते.
कोणाला? मला नाही ना, ते तसं नाही. आता ते परत विचारावं लागेल ना कोणाला.
तर प्रीतमला जरा विचारायला थांबा, इकडचं हे होऊ द्या सगळं, मग जा प्रीतमला विचारायला तुम्ही.
हम्म.
बॉबीसाठी तीनशे ग्रॅम काढून ठेवू मी बॉईल केलेलं.
हां हां.
आणि काय खात्यात काय माहिती, भाकर ज्वारीची बनवू का काय त्यांना विचारते.
ज्वारीची भाकर बनव ना त्यांना.
हा मी पहिले प्रीतमला विचारला डाळ तडका लागतोय, डाळ डाळ तडका लागतोय.
दोन दोन भाकरी बनव त्यांना. डाळ तडका बनलंय तर मग डाळ तडका पण बनवतो.
नाही नाही नाही, प्रीतमला डाळ तडका लागतोय का प्लॅन डाळ?
आता बनवतो ना मी.
थांबा आता बघू आपण जाऊ. प्रीतम तुम्हाला डाळ तडका खायचा आहे का साधी डाळ?
डाळ तडका,
<laughs> काय खायचंय
डाळ तडका.
दाल तडका.
बाई तुला का?
मला सिंपल डाळ मम्मी बनवते तशी.
हा
ती काही पण खाते, तिचं काय ऐकू माझं.
अच्छा, अजून कोण डाळ तडका कोण कोण खाणार आहे?
मला नाही आवडत.
मला डाळ तडका खायचा आहे.
तिला नाही नाही.
बर.
भाऊला पण डाळ तडका खायचं वाटतं.
हा, भाऊला पण डाळ तडका आवडतो. हा, मला माहिती.
हा बाबा बाबा किट्टूला बघा काय
की तुला काय खायचं?
हा किट्टू, तुला काय खायचंय?
कपडे घातले, बरं झालं माझ्या बाळानं.
तुला काय खायचंय?
बापरे लयच हुशार बाळ आहे माझं.
Mana anjing bel.
हा, भेळ आणि आईस्क्रीम. बरं बरं.
भेळ आहे, भेळ कुठून
<laughs>
आईस्क्रीम आणि भेळ.
शिकला?
भेळ भेळ भेळ. हा
भेळ
भेळ कुठून शिकला?
हा पप्पा बाबा शिकवते त्याला भेळच.
भेळ पण शिकलो.
बापरे, किती भेळ माहिती का तुला?
मग आम्हाला सगळं माहिती आहे.
हा मग
हा, ट्रेन मध्ये खाल्लेली एकदा.
हा.
हा ट्रेन मध्ये खाली. आणि भत्ता पण आवडतोय त्याला, माहिती का तुला?
भत्ता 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 माझी सोनूले बाबा.
हा भत्ता बोलत राहतो तो, भत्ता भत्ता. आणि मला काय म्हणतो माहितीये का, मी मॅक्सी, मला म्हणते आई मॅक्सी छान आहे. आता बोलू दे आता बघा, सगळ्या मॅक्शा तुझ्या घरी होत्या माझ्या सात आठ. आणि मग त्या दिवशी मला न घालायलाच नव्हत्या चार इथं, तर मी घेतली त्या दिवशी मार्केटला जाऊन. तर किट्टू काय बोलतोय, मी नवीन घातलेली बघितली ना, आई मॅक्सी छान आहे. काय दादा मॅक्सी छान आहे?
Iti.
<laughs>
<laughs> छान छान आहे. लगेच त्याला सगळं कळत आहे, नवीन काय जुनं काय.
Yeah, bolu.
काय Fan?
Ten ten. Iti.
हो फॅन चालू आहे अरे.
फॅन चालू ना, अलेक्स आहे ना?
मग माझं बाळ बोलत. आणि आतू येईल का आता?
Painting.
दुसरी आतू येते का?
Baby.
Baby झोपली.
Dog.
<laughs> बबी झोपेले, तिला बबी म्हणतो तो.
आणि मामा
Pizza.
मामा कोणते Mobile मध्ये पाहतो.
Mumble.
बॉम्बल नाही बोलायचं रे.
सोन्या
Ah, fun.
IPhone म्हणतोय आते आली. कोणी बेल वाजवली की?
वाट बघतोय का आमची?
हा कोणी पण बेल वाजली का?
ए, आत्याचीच वाट बघतो, मामाची नाही.
नाही मामाची पण.
ए पोरा, ए काय धर तोंडाचे.
तो बोलतो आत्या मामा ओई दादा.
ओईत पण दादा, ओईत दादा पण. मामा मामा पप्पा दे मामाला.
या. भात.
भात नाही काहीतरी.
बॅग.
बॅग बॅग मध्ये काय
बॅट बॅट
बाय.
आहे ते पाहायचंय तुम्हाला माहित.
अच्छा, केक खाशील ना
बॅग मध्ये काय काय आणलंय?
हम्म चॉकलेटचा केक.
चॉकलेटचा? हा, आम्ही काय आलो, काय आलो? आजीचा बर्थडे आहे ना, आजीचा बर्थडे आहे ना, म्हणून आलो ना.
मदर्स डे केला मम्मीला?
मदर्स डे केलं.
हा केला, हा केला बोल.
हा.
हा तर आता झालेलं आहे आपलं डाळ तर पप्पाने केली, तुम्हाला दाखवली नाही. डाळ तडका झाला, भात झाला आणि बरं झाली नाही काय, भारी झाली काय?
दाखव नाही, दाखव.
हा मस्त झाली.
डाळ तडका आहे.
हम्म डाळ तडका. हे अंडे बॉबीसाठी बॉईल केले आणि चिकन बॉईल केलेलं दिलंय बॉबीला. हा थांबा आता मी चिकन बनवते, बॉबीला दिलं. अंडे पण शिजत टाकले बॉबीसाठी. आणि सगळं झालंय आता, ते खायला बसलेत. आता हे आम्हाला चिकन ते म्हणजे जेवायला बसले, त्यांची डाईट आहे ना.
खायला नाही, जेवायला बसले तसं सांग. हे बघा आमचं अं, कसं आहे माहिती का, गावाकडचं भाषा आहे. खायला बसलेत आणि असं झालंय आणि तसं झालंय, असं नका बोलू मॅडम.
हा हा
अं, जेवायला बसलेत आता, जावई आलेले आहे तर जे जेवायला बसले असं बोलायचं.
जाऊया आपले. हा
आणि हे किट्टूसाठी बनवलेलं आहे आणि हा <laughs> हा
हम्म. हा किट्टूसाठी आणि सगळे जेवायला बसलेत. आणि दाखवा आता काही नाही, सगळे बसलेत म्हणजे गप्पा मारतात बबले प्रीतम.
हा
रात्रीचे बारा वाजलेत, अकरा वाजलेत, आता आम्ही जेवतोय.
बारा नाही वाजले, अकरा वाजले.
हम्म.
अकरा वाजायला अजून दहा मिनिटं बाकी.
अच्छा चालेल मग, काही नाही.
हा <laughs> हा
तर आता आम्ही तुम्हाला सगळे जेवले खावले का सगळेजण, मग तुम्हाला गप्पा मारता. हे बॉबीसाठी आणले बघा बॉईल,
हा बॉबीसाठी अंडे.
त्यांचं डाईट असतंय ना.
हा एक अंडा फुटले मला वाटतं.
थांबा ना, देते नाही करते, कारण त्यांचं डाईट असते, ते काहीच खात नाही, बाकीचं जेवण नाही खाणार. त्यांना बोलली मी ज्वारीची भाकरी, तुम्ही जाऊन बोला ना त्यांना ज्वारीची भाकरी बनवू का?
हम्म. हा बोलतो ना मी.
हा मम्मी बनवते म्हणा, जा बरं एकदा घेऊन जा.
बॉबी जेवण अं, बरं आहे का?
<laughs> डाईट आहे.
डाएट आहे पण ज्वारीची भाकरी बनवायची का?
नाही, आपलं बॉईल चिकन सलाड
जेव ज्वारीची.
का पिलू?
हा
बेस्ट डाईट. आता अंडी अंडी आणताय ना?
हा अंडी अं, बनवलेत आता. आणि तुम्हाला प्रीतम,
ज्वारीची भाकर कोमलसाठी बनवा.
हा मम्मी, मला ज्वारीची भाकर बनव.
माझं झालं.
डाळ भात.
तुम्हाला ज्वारीची भाकर
नाही झालं माझं. मला काही पण द्या, माझं काही डाएट चालू नाही.
डाळ भात बनवलं, जाऊ दे भाकर.
म्हणजे तुम्ही माझ्यासारखे हा कोमल.
पप्पा, तुमचं काय पण नसतं, भाकर
हा
भाकर असते.
असते.
तेच नाही आणि त्याच्यामध्ये करत
बाजरीची भाकरीमध्ये ताकद आहे, ध्यानात ठेवायची.
बरोबर बोलते तुम्ही, ताकद आहे.
हा बाई तुला डाळ भात, तुला तडका डाळ भात बनवला आणि प्रीतमला तडका डाळ भात बनवलाय.
डाळ भात. मला पण डाळ भात.
मला खायची इच्छा आहे पण नाही खाऊ शकत.
क्या बात आहे.
इच्छा आहे पण आता तुम्ही नॉर्मल करा आता.
आम्ही पण देऊ नाही शकत.
ते अं, पन्नास रुपये पडताय वाटतं माझे.
नाही पडले तर पडू द्या,
आय्या खरंच
नाही पडले तर पडू द्या ना, मग आता काय करणार
पन्नास नाही, साठ आहेत.
साठ होते का?
मम्मीला सांगावं लागेल, साठ रुपये आहे.
थांब, ते व्हिडिओ होते.
आता. पैसे पैसे पुढे किंमत नाही तुमचे, कसं माहिती का, हे पैसे किंमत आहे.
हा?
द्या मग इथं तुम्ही पैशाला किंमत नाही.
पैशाची किंमत नाही, इकडे आणा माझ्यासमोर.
मला आहे किंमत, द्या.
द्या बरं इकडं, इकडं सारखा.
कोणते?
ते साठ रुपये द्या.
अहो पैसेच नाही ये ना पुढे पैसे.
काय टाकलं?
अहो ते निघता निघता निघाले असं.
पप्पा, मला किंमत द्या पैसे.
Happy birthday, happy birthday.
थांबा थांबा,
Thank you thank you.
ए किट्टू लगे, किट्टूला बोल, किट्टू हॅपी.
अरे तू आहे का माझ्या शिवना?
थांब थांब, त्याला बोलू दे. बोल बोल किट्टू, बोल.
हॅपी बर्थडे बोल दादा.
आईचा बर्थडे.
अरे टुटू
हॅपी किट्टू, आईचा बर्थडे आज सोन्या.
माझ्या शिवना, माझ्या माझ्या पिल्लू,
कोणाचा बर्थडे आज?
पाय पड, चल पाय पड, पाय पड.
कोणाचा बर्थडे?
जय जय कर.
अरे बाप,
बापले माझ्या बाळ पाया नको बाबा.
जे जेणे करतो डायरेक्ट पप्पी घेतो.
हा पप्पी घेतो माझं बाळ.
<laughs> म्हणजे
हा चला.
कोणाचा बर्थडे?
सगळ्यांची घे ना. अरे बापरे, अरे बापरे, बाबाची पहिले.
अरे बापले बाबाची बस.
व्हिडिओ घ्या ना पप्पा.
हा हा आता आतूची जा, आतूची आतूची
मग आता माझं कसं घेऊ मी?
बरं, डबल डबल नाही.
डबल डबल नाही, आजच.
सगळ्याची बाबा आतूची.
माझी बोबडी.
मामाची घे.
अगं बाई,
मामाची मामाची राहिली ना सोन्या.
मोठे मामा थांब देते.
मला ते ना डाळ भात.
हा.
तुम्ही द्या, घ्या, तुम्ही घ्या.
तुम्ही घ्यावं.
तसं नाही त्याच्यात.
हा,
आत्याची, आता आत्याची आणि मामाची.
आता आत्याची आणि मामाची. आ- आत्या आहे.
अगं बाई, माझं सोनं. त्याचं घाल
आता मामा
हा बाबा, ए, ए.
मामा.
बघ, जबरदस्ती नाही, तुला द्यायचे असेल तर ठीक आहे, नाही तर जाऊ दे. दे पटकन.
आ, असं नाही का माझं बाळ दिवसभर मा
ये.
दिवसभर मामा बोलत असत माझं बाळ. अरे बापरे, पा तुमची पप्पी घेऊन एवढं लोळायला लागलं माझं बाळ.
लोळा म्हणजे तो लोटांगण घेतो, तुम्ही बोलले ना त्यामुळं.
भर दिवसा पितो कोण, माझ्या गर्लफ्रेंडचा येत नाही फोन.
आला नाही फोन.
चल काकडी कापायला.
तर चला आता आम्ही हा ब्लॉग इथे चेंज करू. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.
जेवण तर विचारा सर्वांना.
आहे जेवण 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 जेवण.
हा ना.
बरं जेवण विचार. आपण कसं आहे जेवण?
एकदम मस्त झालंय.
आ?
काय काय केलं?
डायरेक्ट वर्ल्ड क्लास फेमस.
आ?
तुम्ही ब्लॉग एंड करताय?
आज रविवार आहे, आज रविवार आहे तर चिकन आणलंय.
एंड करते. हा हा हा
प्रीतम, बॉबी, कोमल सर्वजण आलेले
ऐका, रविवार आहे म्हणून नाही, मम्मीचा बर्थडे म्हणून.
हा.
आणि ब्लॉग आता इथे एंड होणार नाही, मम्मीचा केक कट करायचा आहे.
आणि बर्थडे पण आहे.
आ तुमच्या ब्लॉगमध्ये घ्या ना तो.
नाही, तुमचाच ब्लॉग चालू असू दे, तुमचा बर्थडे आहे.
तुझा बर्थडे, तू ब्लॉग.
बरं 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 चालेल.
सो केक कट करताना घेऊ, नंतर मग एंड करू आपण.
बरं बरं चालेल चालेल.